तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा, चिमण्या, तसेच मित्रांनो इतरही सर्व टॉपचे नंदी आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, उद्या दिनांक 14 ऑक्टोंबर रोजी भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान श्री भैरवनाथ केसरी, मौजे किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप प्रथमला 1,51,000, द्वितीय 1,21,000, तृतीय 91,000, चारला 61, पाचला 31, सहाला 21, सातला 15 आणि आठला 11,000 याप्रमाणे या मैदानातील बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे P3 लाईव्हवर होणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लॉट आपल्याला आज रात्री काढणार आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, सर्जा, चिमण्या, तसेच मित्रांनो इतरही सर्व टॉपचे नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.